स्मिताज किचनमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहे मटर पुलाव. तर चला बनवूया. नेहमी सारखा सारखा तो मसाला भात खाऊन जर कंटाळा आला असेल तर हा भात नक्की ट्राय करा. आणि असा गरम गरम भात याच्यासोबत तुम्ही गरम गरम भाजी घेऊ शकता किंवा दाल तडक्यासोबत किंवा गरम गरम भातावरती एक चमचा तूप आणि लोणचं घेतलं तरी छान लागतो. तर मी इथे दाल तडका केलेला आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, नक्की चेक करा. इथे मी एक वाटी मोठे बिर्याणी तांदूळ घेतलेले आहेत, एक वाटी. आणि आता आपण त्यामध्ये पाणी टाकून 2 वाटी पाणी टाकून मी थोडंसं एक 15 मिनटासाठी झाकून ठेवणार आहे. 15 मिनटासाठी झाकून ठेवल्यानंतर तोपर्यंत आपण आता फोडणीची तयारी करूयात. एका पातेल्यामध्ये मी टाकलेलं आहे 2 चमचे तेल, जिरे मी त्यामध्ये, आणि आता त्यामध्ये कढीपत्ता टाकलेला आहे जिऱ्यानंतर. आणि आता जिरे कढीपत्ता तळल्यानंतर त्यामध्ये मी तेजपत्ता टाकलेला आहे आणि काही खडे मसाले टाकलेले आहेत. मसाला फूल टाकलेला आहे, तेजपत्ता दालचिनी टाकलेली आहे, मिरे टाकलेले आहेत 4-5 आणि लवंग टाकलेले आहेत. आणि तांदूळ घेतलं होतं तर एक वाटी मी त्यामध्ये 2 वाटी मी पाणी टाकलेलं आहे त्यामध्ये. इथे आपण ग्रीन मटर टाकलेलं आहे जे की मी सोलून ठेवलेले. आणि आता आपल्याला बघू शकता तांदूळ आपले भिजलेले आहेत. पाण्याला त्या उकळी येस्तवर आपण आता ह्यातलं पाणी काढून घेऊयात. आणि आता ह्या पाण्याला उकळी आलेली आहे तर त्यामध्ये आपण आता तांदूळ धुलेले भिजत घातलेले टाकणार आहे. आणि मी थोडंसं मिक्स करून घेतले पाणी, झाकून ठेवायचे आपल्याला. असं झटपट होणारा भात असा नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये सांगा कसा झाला आहे ते. आणि शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.